काल संध्याकाळी तक्रार आपल्याला प्राप्त झाली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी पाणी काल संध्याकाळी केलेली आहे आज सकाळी पाणी चालू आहे कुठल्या परिसरामध्ये काय प्रदूषण आहे याची आणि त्याप्रमाणे अहवाल बनवण्याचं काम चालू आहे आणि अहवाल की तर आपल्याला कम्युनिकेट करतात आपण जर बघितलं तर आपलं कल्याणला ऑफिस आहे डोंबिवलीसाठी तर आत्ता निवेदन आम्हाला एक प्राप्त झालेलं आहे त्या निवेदनाच्या अनुषंगानं एक ऑफिसर मग इथे एम आय डी सीमध्ये बसवाची तजवीजचा प्रस्ताव आपण पुढे पाठवू काळ्या बाबतच तुम्हाला तुम्हाला म्हणले काल संध्याकाळी तक्रार प्राप्त झालेली आहे त्याप्रमाणे आपण काल मिलापनगरचा भाग तपासलेला आहे रात्री मिलापनगरच्या बाजूचाही भाग तपासला आहे आज सकाळी तपासणी चालू आहे कुठल्या कुठंपर्यंत काळाप्रमाण आहे आणि त्याप्रमाणे अहवाल आपल्याला सबमिट केला ठोस कारवाई तर नक्कीच होईल त्याबाबत ठोस कारवाई तर होणारच आहे आणि त्याचा अहवाल मी आपल्याला सम हे करण्यात आपण निवेदन दिलेले आहे आता आपण जर बघितलं तर डोंबिवलीनंतर सत्तावीस गावात सुद्धा पण अनेक ठिकाणी ठिपके पडलेले आहेत नागरिकांनाच गुर्दंड पडला आहे निवेदन दिले काय माहिती द्या आज खऱ्या अर्थाने काल डोंबिवली शहरामध्ये काल्या काला, काला पाऊस पडला म्हणजे आतापर्यंत हिरवा पिवळा निळा या पद्धतीने डोंबिवली शहरामध्ये लोकांनी पान पाऊस अनुभवलेला आहे तर काल जो काळा पाऊस पडला जर तुम्ही बघाल तर गाड्या गा गाड्यांवर घरांवर लोकांच्या पांढऱ्या शैतांवर जे टिपके धुवूनसुद्धा निघत नाही अशा पद्धतीचा पाऊस काल पडला तर पडला सर्वकडे त्या गोष्टीचे व्हॉट्सअपला किंवा सोशल मीडियाला बात या बातम्या फिरतानासुद्धा सकाळी आज पडला म्हणजे हे अधिकारी तरीसुद्धा डोंबिवलीमध्ये नाहीत सन्माननीय आमदार राजूदा पाटील यांनी डोंबोली शहरामध्ये एम पी सी बीचा एक ऑफिस कार्यालय असला पाहिजे आणि चोवीस तास या ठिकाणी त्यांचा माणूस बसला पाहिजे हे वारंवार सांगितल्यानंतर ऑफिस केलं पण या ठिकाणी त्यांचा माणूसच नसतो खऱ्या अर्थाने प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी डिस्प्ले आणि ते यंत्रणा बसायला पाहिजे आणि डिस्प्लेवर तो दिसायला पाहिजे हे करण्यासाठी सांगितलं आहे तर तो तो, तो पिंपलेश्वरला बसवला आहे ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रदूषण केलं जातं केमिकल कंपन्या आहेत या ठिकाणी यांनी बसवलेलंच नाहीत खऱ्या अर्थाने नागरिकांचं डोंबोलीच्या नागरिकांना जीवाशी खेळण्याचं श शासनसुद्धा खेळतं आहे कारण यांचे ऑफिसर ज्या केमिकल कंपनीमध्ये बसलेले असतात अशा परिस्थितीमध्ये डोंबोली शहराला पूर्णपणे यांनी वाऱ्यावर ठेवले म्हणजे थोडक्यात म्हणजे यांना जेव्हा प्रद दुर्घटना होईल तेव्हा यांना जाग येणार आहेत का वारंवार नेते येणार इथले पालकमंत्री येणार केमिकलचे अधिकारी येणार केमिकल कंपन्या हडवणार म्हणून सांगितल्या त्याच्यावर यांनी अजूनपर्यंत काहीही केलं नाही फक्त बातम्या करणार त्यांना भेटून जाणार आणि त्यांची यांची टुमडी भरून फक्त मी तर थोडक्यात सांगेल ही नेते मंडळी जी येतात ही पा मंत्री मंडळ जी येतात ही फक्त आपल्या तुंबड्या भरायला डोंबोलीमध्ये फक्त असं वातावरण भरण्यासाठी झालं की येतात एवढंच फक्त सानुभूती करायला फक्त दाखवतात काय आश्वासन दिलं आज त्यांनी आश्वासन दिलं आहे की एम पी सी बी बोर्डाचा ऑफिस आमचा इथे करतो आहे आणि ते चोवीस तासा माणूस बसेल हे दोन दिवसामध्ये ते करणार आहेत आणि डिस्प्ले हे महिनाभरामध्ये आम्ही पुन्हा या गार्डा सर्कलच्या परिसरामध्ये गार्डा कंपनीच्या परिसरामध्ये लावतो आणि त्याचा रोजच्या रोज रिपोर्ट तुम्हाला या आ, डिस्प्ले लावून दिला जाईल या महिनाभरामध्ये असं त्यांनी आश्वासन दिलं आहे